नमस्कार, student stick आपल्या या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. अकरावी प्रवेश आता यावेळेस महाराष्ट्र शासनाने ऑनलाईन पद्धतीने करायचं ठरलेलं आहे. कारण कॉलेजमध्ये प्रवेश पहिले आपण डायरेक्ट अर्ज देऊन करायचो, परंतु आता हेच प्रवेश महाराष्ट्र शासनाच्या ऑनलाईन प्रक्रियेमध्ये आलेले आहेत आणि याच्यासाठीच आपल्याला काही कागदपत्रांची आवश्यकता भासणार आहे. हे कागदपत्र अशी आहेत मित्रांनो की ज्याची पूर्वतयारी सुद्धा काही कागदांची तुम्हाला करावी लागू शकते. त्यामुळं 19 तारखेपासून रजिस्ट्रेशन सुरू होणार, त्याआधी जर आपण या कागदपत्रांची सविस्तर माहिती घेतली आणि जे कागद आपल्याजवळ नाहीत त्याची पूर्वतयारी सुद्धा तुम्ही या पद्धतीनं करू शकता. त्यासाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. आपण मित्रांनो सविस्तर माहिती पाहण्यापूर्वी आपण चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. प्रत्येक शिक्षकांनी हा व्हिडिओ आपल्या विद्यार्थ्यापर्यंत पोहोचवा. पालक जर पाहत असतील तर त्यांनी आपल्या मुलाला दाखवलाच पाहिजे. तर बघा, साधारणतः अकरावीमध्ये शाखा ज्या आहेत, ज्या स्ट्रीम आहेत त्या तुमच्या स्क्रीनवर आहेत. एक आहे कला शाखा, वाणिज्य शाखा आणि विज्ञान शाखा या पद्धतीनं, आणि सोबतच एक शाखा असते ती की व्यावसायिक अभ्यासक्रमाची शाखा. या व्यावसायिक अभ्यासक्रमाच्या शाखेमध्ये तुमच्या माहिती फिशरी, क्राफ्ट सायन्स वगैरे इतर गोष्टी त्या ठिकाणी येतात. या एवढ्या शाखेमध्ये आपल्या मुलाचा प्रवेश या ठिकाणी आपल्याला घ्यायचा आहे. तर मग आता ऑनलाईन ऍप्लिकेशन पद्धती असल्यामुळे काय होणार आहे बघा, ऑनलाईन अर्ज भरला जाईल आणि ऑनलाईन अर्ज हा आपला भरत असताना त्या ठिकाणी किमान आपल्याला 10 कॉलेजेसचा प्रेफरन्स त्या ठिकाणी आपल्याला द्यावा लागेल. 10 कॉलेजेस, आणि हे 10 कॉलेजेसचा प्रेफरन्स देत असताना जो अर्ज आपल्याला फक्त एकच भरायचा आहे. अर्ज भरत असताना त्याचे 2 पार्ट असणार आहेत, एक म्हणजे रजिस्ट्रेशन आणि दुसरा म्हणजे मग ऍप्लिकेशन. तर ते पहिले रजिस्ट्रेशन करताना सुद्धा बरेचसे कागद किंवा दुसरा पार्ट भरताना सुद्धा कागद लागणार आहेत. त्यापैकी जर आपण पाहायला गेलो, हे जर डॉक्युमेंट आपण जर पाहायला गेलो आहे तो शाळा सोडल्याचा दाखला, आधार कार्ड. आता या आधार कार्डच्या बाबतीत काय होतं मित्रांनो की आधार कार्डवर नाव वगैरे जे काय काही करेक्शनला टाकलेले असतात, परंतु आधार कार्डची प्रिंट आपल्याला यासाठी लागणार आहे आणि ती साक्षांकित प्रिंट या ठिकाणी लागणार आहे. शाळा सोडल्याचा दाखला अजून आपल्याला शाळेतून मिळालेला नाही, परंतु तो सुद्धा मिळणार आहे, तो सुद्धा आवश्यक असणार आहे. सोबत आवश्यक असणार आहेत 2 पासपोर्ट फोटो व जर समजा आपण एखाद्या SC, ST, VJNT, OBC, SBC या जात संवर्गातून येत असाल तर त्यावेळेस कास्ट सर्टिफिकेट म्हणजे जातीचं प्रमाणपत्र सुद्धा आपल्याला आवश्यक असणार आहे. याच्या प्रत्येक अपडेट मी तुम्हाला भविष्यात देणार आहेच, परंतु आज रोजी हे कागद जर आपल्या विद्यार्थ्याकडे साधारणतः जात प्रमाणपत्र नसते, हे जात प्रमाणपत्र आपण काढून घेतलं पाहिजे.
आणखी महत्त्वाची गोष्ट आहे त्यानंतर की उत्पन्न आणि नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र. उत्पन्नाचं प्रमाणपत्र या मागील आर्थिक वर्षातलं म्हणजे 24-25 या आर्थिक वर्षातील आपल्याला उत्पन्न प्रमाणपत्र लागणार आहे. तर हे उत्पन्न प्रमाणपत्र आणि नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र हे कोणासाठी आवश्यक आहे? तर बघा, VJNT, SBC, OBC संवर्गातून जर आपण असाल तर मात्र उत्पन्न आणि नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र आपल्याला आवश्यक असणार आहे.
या जात
आता बघूया आपण की दुसरी सुद्धा रिझर्वेशन यासोबत आहे. त्यापैकी 3 रिझर्वेशनची माहिती आपण बघूयात की ज्यामध्ये आहे दिव्यांग प्रमाणपत्र. जर समजा विद्यार्थी दिव्यांग असेल 40% किंवा त्यापेक्षा वरचा, तर त्याला दिव्यांग प्रमाणपत्राची गरज असणार आहे. हे दिव्यांग प्रमाणपत्र ऑनलाईन केलेलं असावं. त्यानंतर धरणग्रस्त, भूकंपग्रस्त सुद्धा काही विद्यार्थी असतील त्यांच्यासाठी सुद्धा आरक्षणाचा लाभ या ठिकाणी ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेत भेटू शकतो. त्यामुळे हे प्रमाणपत्र आणि माजी सैनिक बदली प्रमाणपत्र म्हणजे माजी सैनिक असतील त्यांच्यासाठी जिल्हा का ऑफिस असते जिल्हा लेवलला त्यांच्याकडून असलेलं प्रमाणपत्र आणि आजी सैनिक असतील तर सेवेत असल्याचं प्रमाणपत्र. काही ठिकाणी कर्मचाऱ्यांची बदली होती शासकीय कर्मचाऱ्यांची, त्यांच्या बाबतीत बदली प्रमाणपत्र सुद्धा आपण लावू शकणार आहे. ह्या गोष्टीसोबतच जर आपल्याकडे क्रीडा प्रमाणपत्र असलं तर खेळाडूसाठी सुद्धा राखीव जागा असणार आहेत. त्यानंतर अनाथाचं जर प्रमाणपत्र असेल तर अनाथासाठी सुद्धा जागा राखीव असणार आहेत. महिला या संवर्गासाठी सुद्धा समांतर आरक्षणात जागा राखीव असणार आहे. मित्रांनो, ही माहिती होती कागदपत्राविषयी. अशी ही जी प्रक्रिया असणार आहे आपली प्रवेश प्रक्रियेची इत्थंभूत माहिती, प्रत्येक अपडेट तुम्हाला student stick या आपल्या चॅनलवर देण्यात येणार आहे. आपण चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा व व्हिडिओला आपल्या मित्रांपर्यंत, विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया पुन्हा नवीन अपडेटसह पुढील व्हिडिओमध्ये.